कारण ह्या जिल्ह्याचा मायबाप म्हणजे जिल्हाधिकारी असतो. त्या जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या शेतकऱ्यासंग गद्दारी केलेली आहे. त्या गद्दारीचा मोबदला म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याला टाळं ठोकणार आहोत. यांच्यावर अन्याय झाला. आज 5 दिवस झाले की जिल्हाभर त्यांची ताकद असताना एक संरक्षण देऊ शकले नाहीत, एक डॉक्टर देऊ शकले नाहीत. आज सकाळपासून त्या माणसाची अवस्था फार बेकार झालेली आहे. त्यासाठी पत्रकारांना सगळ्यात जास्त जास्त
इकडे आपल्याला मीडियामध्ये प्रसिद्धी व्हायचं नाही, जनतेसाठी बोलायचं आपल्याला इकडून.
नाहीतर आम्ही गाडीच्या आडवं पडू. गाडीच्या आडवं, पडा गाडीच्या आडवं, पडा गाडीच्या आडवं, पडा गाडीच्या आडवं. सगळे जाऊ नका, पडा गाडीच्या आडवं. पाच पाच दहा दहा
गाडी बंद करणार होतो, होय.
जागेवर गाडी बंद करायची. अजिबात गाडी चालू करायची नाही. ऑफिसच्या कंपाऊंडमध्ये एखादा दिव्यांग नाहीतर एखादा बिचार करून खाणार साहेब असलं तर त्याला म्हणते ते अतिक्रमण आहे, इथं धंदा करायचा नाही, बाहेर जावा. आज आमच्या बापाचा मालकीच्या हक्काच्या उतार्यावर पवनचक्कीचा प्लांट उभा करते ती ह्यांच्या काय बापाची शेती आहे काय? हा, कुणी अधिकार दिला आमच्या शेतावर अतिक्रमण करायचा? तुमच्या घरात येऊ तर अहो शासकीय कार्यालयामध्ये आम्हाला घुसू देना, तुमच्या बापदादाच्या प्रॉपर्टीमध्ये कुठला अधिकारी घुसू देत नाही. आमच्या शेतकऱ्याच्या शेतात घुसायला अति करायला शेतकरी मोकळा आहे काय? या कुणी बी अतिक्रमण करा, पिकाचं नुकसान केलं चालतंय, पिकाला हमी भाव नाही दिला तरी चालतंय, शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही झालं तरी चालतंय. आता कुठे गेला कृषी मंत्री? कुठे गेला?
ए, शेतकरी बांधवांनो, आज आपल्या शेतामध्ये जर ही कंपनी अतिक्रमण करती, मनमानी कारभार करती, प्लांट उभा करती पवन चक्कीचा, अरे ह्या सगळ्या सरकारातलं बिन ह्या अधिकाऱ्याचे लागे बांधे आहेत. म्हणून तर कुण्या मायकालालचं तोंड उघडणं गेलंय. का ग बसले ती? आज का ग बसले? तिथं शेतकरी पुत्र उपोषणाला बसलाय, आईचा पुत्र, आईचा नवरा कपाळाचा कुक्कू पुसायला वाट बघायला. कृषी मंत्री काय आता रमी खेळायला व्यस्त झाला का? त्याची लायकी कुठे गेली दाखवायला? हा? जर शेतकरी कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी जर भांडत नसेल, शेतकरी बांधवांना आणि सगळ्या समाजाला, या जनतेला माहित आहे, आज ही कोकाट्या ज्याला लायकीपेक्षा जास्त मोठा पद दिलाय, आता झोपला काय? आज 2 महिने झाला तांदळवाडीचे शेतकरी, वाशी भूमचे शेतकरी शेतामध्ये अतिक्रमण केलं, मारहाण केली. माझ्या घरात येऊन, माझ्या शेतावर येऊन अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांनी अडवलं तर याच पोलीस प्रशासनानं त्यांच्या शेतातलं ऊस उपटून त्या माझ्या शेतकरी बांधवाला मारलं. कुठे गेलं आता प्रशासन? कुठं झोपी गेलेत का? आम्ही एखाद्याला चुकीच्या पद्धतीनं म्हणून शासनाच्या नियमानुसार केलं तर तुम्ही आमच्यावर कारवाया करता. तेव्हा कारवाई कुठे गेली? तेव्हा कुठे गेला होता पोलीस प्रशासन? आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतातल्या ऊसानं जोडप होत असताना कुठे गेला होता ही कोकाट्या रमी खेळायला? तर काय लायकीपेक्षा जास्त पद दिलं शेतकरी बांधवांनो. आज महिना 2 महिने झालं यांच्या शेतावर अतिक्रमण होतंय. वाशी समोर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलो, सगळ्या माता भगिनी तहसील कार्यालयामध्ये घुसून आम्ही निवेदन दिलं. त्यावेळी तहसीलदार काय म्हणतोय? हे आमच्या अखत्यारीत येत नाही, हातात नाही. हा, उत्खनन झालं, नवं जुनं झालं, कमी जास्त झालं तर तहसीलदार म्हणतोय माझ्याकडे येत आहे. आणि आज एखाद्या शेतामध्ये बाहेरची कंपनी येऊन आमच्या शेतात मालकी हक्क दाखवत असेल तरी प्रशासन काय करताय? सरकार काय करताय? अरे गेंड्याच्या कातडीच्या सरकार, नामर्दाचं सरकार आहे, नामर्दाचं. बांगड्या घाला तुम्ही, बांगड्या आमच्या हातातल्या बांगड्या घाला. आणि ह्या सरकारला ह्या बांगड्याचाच आहार आहे आमचा. बांगड्या घाला तुम्ही, बांगड्या. जर एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही न्याय देऊ शकत ना, एखाद्या गोरगरीबाला न्याय देऊ शकत ना, जर तुम्ही न्याय देत नाही तर तुमची लायकी नाही रे या सरकारमध्ये बसायची. राजीनामा द्या आणि बसा. आणि जी सरकार म्हणताय ना लाडकी बहीण, अरे नालायक घोड्यानो, एक लाडक्या बहिणी, ए लाडक्या बहिणी, वरडा लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी.
हात घेऊन रक्ताचं नातं जोडून ह्या सरकारने काय केलंय?
मीठ लावायचं का साखर तूप लावायची त्याला? का चटणी लावून चाटायचा?
हातात हात देऊन रक्ताचं नातं जोडून आमचा जीव घ्यायचा. आमच्या लेकरा कंस मामा झाले, हे सरकार कंस मामा झाले. हो, कंस मामा झाले. बहीण.
म्हणतो, बहीण म्हणतो आणि लेकर मारायसाठी सरकार उभा राहिले. एक साडीचा पटकार तू दिला, पाठिंबा दिला, हा? आणि ह्याच्यासाठी लेकरांचा आमच्या सत्यानाश करायला घातला का तू? अरे बहीण म्हणणं हे रक्ताचं नातं आहे.
लाडकी बहीण म्हणून राखी बांधाय हात पुढे करतो आणि बहिणीचं कुकू पुसतो, त्याचं काय करायचंय?
ऐकून घ्या सगळी, बहीण म्हणणं हे रक्ताचं नातं आहे. कंस मामा झाले ही सरकार, लेकर मारण्यासाठी कंस मामा झाले.
रोज 8 शेतकरी बांधवाच्या आत्महत्या होतात रे भाडव्यानो, रोज.
काय ह्यांनी केलंय?
आज बहिणीचं कुकू पुसणारी तुम्हीच नामर्दाची अवलाद आहे, तुमची नामर्दाची अवलाद आहे.
पाठीशी उभा राहून, हातात हात घेऊन, कंस मामाचं नातं आहे.
या बहिणीचं कुकू पुसणारा नामर्द सरकार आहे, दोन बायकाचं सरकार आहे.
सगळी जनता ऐकल, कंस मामाचं नातं जोडलं आज ह्यानं.
शिंदेबाई आणि पवारबाई याच्याबरोबर प्रपंच करणारा जो देवेंद्र फडणवीस आहे, दोन बायकाचं सरकार आहे. या दोन बायकामुळं या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली. अरे देवा भाऊ, एक बायको कमी कर, पहिली एक होती तेव्हा सुरळीत चालू होत रे. दोन बायकामुळं तुझं जनतेकडलं दुर्लक्ष चालू आहे. ए देवा, शिंदे तरी ठेव नाहीतर पवारबाई तरी ठेव, आणि या दोन बायामुळं आमच्या जनतेचं नुकसान होत रे. ए देवा, तू आम्हाला लाडकी बहीण म्हणला होता ना, तर लाडक्या बहिणीचं कुकू पुसायला लागला रे तू, लाडक्या बहिणीची लेकरं मारायला रे तू, लाडक्या बहिणीचं सगळा संसाराचा सत्यानाश करायला रे तू.
कंस मामा झाले, कंस मामा झाले ती सरकार आज हातात हात घेऊन
तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा जरी तू मतदान लाटला असशील ना देवा, एका साडीवर बाई म्हातारी होत नाही. तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना लाडक्या बहिणी निवडून दिला, लाडक्या बहिणीने निवडून दिला ना, अरे पुढच्या पंचवार्षिक मध्ये तुझाच गणपती करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत राहा.
जाण ठेवायची रक्ताच्या नात्याची.
सांग नाही तुला, लाडकी बहीण तुझा गणपती केल्याशिवाय राहत नाही. लाडक्या बहिणीच्या नावाखाली तू निवडून आला म्हणतो रे, तू लाडक्या बहिणी निवडून आला नाही, ईव्हीएम मध्ये घोटाळा केला रे, रूम लाडक्या बहिणी पुढे केल्या, सख्या भावाला बहीण बहीण म्हणायला गेली, आणि तू कोण कुठला रे? आ तू कोण कुठला? तिकडे बाई मोठ्या मोठ्या टेजवर बोंबलती, तू इकडे बोंबलतो. इकडे ये की कृषी मंत्री रमी पियाव यार, कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी धोरण चालू आहे, विधानसभेमध्ये चर्चा चालू आहे, आणि ही कृषी मंत्री रमी खेळत आहे. वरनं ती मायका लाल म्हणताय की ती मी ते काय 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 करत होतो, माझं काय चूक नाही. अरे लाज लाव्या, पत्त्यावर पत्ते टाकत होता आणि सगळं महाराष्ट्राला माहित आहे तुझी लायकी आहे भंग्याचं डबड घेऊन जायची. तू जसं जे आहे ना पत्ते खेळत होता ना, आजवर तू पत्त्यावर प्रपंच जगवला. परवा म्हणला आम्ही भिकारी आहे, सरकार भिकारी आहे, बरोबर आहे, तुझं सरकार भिकारीच आहे. तू स्वतः तोंडानं कबुली दिली तुझं सरकार भिकारी आहे. मग तुझ्या सरकाराचं जेवढं बी कर्ज आहे ना, आमचे शेतकरी बांधव फेडतो म्हणतात. अरे शब्द देऊन बघ, शब्द देऊन बघ आमचा शेतकरी, ज्या जगा शेतकऱ्याला तू जगाचा पोशिंदा म्हणता, ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता आणि त्या शेतकऱ्याला रोज तिळ तिळ मारता तुम्ही, या शेतकऱ्याचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मधीच नवीन काहीतरी काढलंय.
क्रीडा मंत्री केले, क्रीडा मंत्री
हा खेळायला जाणार, रमी खेळो, ज्या रमी पे आओ यार.
रमी शिकवेल आता ती रमी शिकवेल.
हा मग आता त्याची जी लायकी आहे, रमी खेळत होता, आता त्याला क्रीडाच मंत्री केलं. आता त्यानं त्याची जी आहे ना, म्हणजे त्यांना ती सोडायचं नाही, त्यांच्या एकमेकाच्या वाटाघाटी आहेत.
हा बंद की हो, शेतकऱ्याचा मालच आला नाही पाहिजे दादा इथं.
एक तासात जर आमचा विषय नाही तुम्ही गांभीर्याने घेतला तर आता शिकित फक्त आम्ही हजारो आहे, लाखाने यायला शेतकरी तयार आहेत.
अहो, ज्या शिवाजी महाराजाच्या काळात शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावायची कोणाची हिंमत नव्हती, तेव्हा या आई निजवा लागली शेतकऱ्याच्या जमिनी हाणायची.
परत आता कलेक्टर ऑफिस आम्ही ताब्यात घेणार आहोत. फक्त एक तास तुमच्याकडे शिल्लक राहिला. आता आम्ही एक तासाची वाट बघतोय. एक तासात जर आमच्या मागण्या नाही मान्य केल्या तर आम्ही कलेक्टर ऑफिस ताब्यात घ्यायला लागलो. आता आणखीन एक तास टाइम आहे.
प्रत्येकाला शेत आहे, प्रत्येकावर वेळ येणार.
डिपार्टमेंटच्या माध्यमातून सांगतोय, अधिकाऱ्यांना समजून सांगा, आमच्या मागण्या पूर्ण करा. जर नाही झाल्या तर आम्ही आता कलेक्टर ऑफिसकडे एक तासात निघतोय आणखी, आणि एक तास शिल्लक आहे. याची दखल घ्यावी शासनानं.
वाणे बिने साहेबाला सांगा आडवा म्हणून. हो साहेब, साहेब तुम्हाला सांगायला लागले वाहन आडवा.
पवन चक्कीचे अधिकारी पोलीस बंदोबस्त देते तर.
तसं म्हणलं की मग आम्ही प्रयत्न केला करा, आम्ही वाशीला आलो, आम्हाला पोलीस लोक घरी आले म्हणायला लागले की थोरात साहेब आले तर आम्ही आतमध्ये.